आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना सोयाबीन बियाणे वाटप. Maharashtranews24live update. Karanja शहरातील विद्याभारती कॉलेजमध्ये प्रशिक कारंजा फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड तसेच तहसील कार्यालय कारंजा लाड यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 26 जून 2025 गुरुवार रोजी विद्याभारती कॉलेज येथे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना सोयाबीन बियाणे वाटप करण्यात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास वाशिम जिल्हाधिकारी माननीय सुश्री भुवनेश्वरी मॅडम व उपविभागीय अधिकारी देवरे साहेब तसेच तहसीलदार श्री कुणाल झालटे यांनी आणि प्रशिक ग्रामीण सहकारी पतसंस्था मर्यादितच्या व्यवस्थापिका सौ आशा कृष्णाजी राऊत उपस्थित होत्या. त्यामध्ये 200पेक्षा जास्त शेतकरी उपस्थित होते. तसेच जिल्हाधिकारी माननीय सुश्री भुवनेश्वरी यांच्या हस्ते सोयाबीन बियाणे वाटप करण्यात आले. कार्यक्रम पार पडला. तसेच त्यांनी शेतकऱ्यांना जलताराबद्दलही मार्गदर्शन केले. Maharashtranews24live update.